Jay jay raghuvir samarth. shrimat dasbodh dashak pahila stavannam samas pahila mangalacharan Shriram Samarth. श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जियेथ, श्रवण केले आणि प्राप्त काय आहे. ग्रंथानाम dasbodh, गुरु शिष्यांचा संवाद, एथ बोलिला विशद भक्ती मार्ग, नवविधा भक्ती आणि ज्ञान, बोलिले वैराग्यांचे लक्षण, बहुधा अध्यात्मा निरूपण निरोपिले. भक्तीचे न योगे देव, निश्चये पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव ये ग्रंथी. मुख्य भक्तीचा निश्चयो, शुद्ध ज्ञानाचा निश्चयो, आत्मस्थितीचा निश्चयो बोलिला असे. शुद्ध उपदेशाचा निश्चयो, सायुज्य मुक्तीचा निश्चयो, मोक्षप्राप्तीचा निश्चयो बोलिला असे. शुद्ध स्वरूपाचा निश्चयो, विदेह स्थितीचा निश्चयो, अलिप्तपणाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य देवाचा निश्चयो, मुख्य भक्ताचा निश्चयो, जीवशिवाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य ब्रह्माचा निश्चयो, नाना मतांचा निश्चयो, आपण कोण हा निश्चयो बोलिला असे. मुख्य उपासना लक्षण, नाना कवित्व लक्षण, नाना चातुर्य लक्षण बोलिले असे. मायोद्भवांचे लक्षण, पंचभूतांचे लक्षण, करता कोण हे लक्षण बोलिले असे. नाना किंत निवारिले, नाना संशयो छेदिले, नाना शंका फेडिले, नाना प्रश्न ऐसे बहुधा निरोपिले. ग्रंथगर्भी जे बोलिले ते अवघेंची अनुवादिले नवचेंकी कदा. तथापि अवघा dasbodh दशक फोडून केला विशद. जे जे दशकींचा अनुवाद ते ते दशकी बोलिला. नाना ग्रंथांच्या संमती, उपनिषदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित नाना संमती अन्वये, म्हणून मिथ्या म्हणता नये. तथापि हे अनुभवासी ये प्रत्यक्ष आता. मत्सरे यासी मिथ्या म्हणती, तरी अवघेची ग्रंथ उच्छेदती. नाना ग्रंथांच्या संमती भगवद वाक्ये, शिवगीता, रामगीता, गुरुगीता, गर्भगीता, उत्तरगीता, अवधूत गीता, वेदानी वेदांत, भगवद्गीता, ब्रह्मगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेशगीता, एमगीता, उपनिषदे भागवत इत्यादिक नाना ग्रंथ संमतीस बोलिले येथ.
भगवद्वाक्य यथार्थ निश्चयेंसी, भगवद्वचनी अविश्वासे, ऐसा कोण पतित असे, भगवद्वाक्य विरहित नसे बोलणे येथींचे. पूर्ण ग्रंथ पाहिल्या विन उगाच ठेवी जो दूषण, तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी. अभिमाने उठे मत्सर, मत्सरे ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. ऐसा अंतरी नासला, कामक्रोधे खवळला, अहंभावे पालटला प्रत्यक्ष दिसे. कामक्रोधे लिथाडिला, तो कैसा म्हणावा भला, अमृत सेवितांस पावला मृत्यू राहो. आता असो हे बोलणे, अधिकारा सारिके घेणे, परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम. मांगा श्रोती आक्षेपिले, जिये ग्रंथी काय बोलिले, ते सकळही निरोपिले संकळित मार्गे. आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयांचे मूळ एक सरा. मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तींचे वर्म ठाई पडे. नासे अज्ञान दुःख भ्रांती, शीघ्रची येथे ज्ञान प्राप्ती. ऐसी आहे फळश्रुती ये ग्रंथी. योगियांचे परमभाग्य, अंगी बाणिते वैराग्य, चातुर्यकडे यथा योग्य विवेके सहित. भ्रांत अवगुणी अवलक्षण, तेची होती सुलक्षण, धूर्ततार्किक विचक्षण समयो जाणती. आळशी तेची साक्षेपी होती, पापी तेची प्रस्तावती, निंदक तेची वंदू लागती भक्ती मार्गासी. बद्धची होती मुमुक्ष, मूर्ख होती अतिदक्ष, अभक्तची पावती मोक्ष भक्ती मार्गे. नाना दोष ते नासती, पतित तेची पावन होती, प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे. नाना धोके देहबुद्धीचे, नाना किंत संदेहाचे, नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे. ऐसी याची फलश्रुती, श्रवणे चुके अधोगती, मनास होय विश्रांती समाधान. जयाचा भावार्थ जैसा, तयास लाभ तैसा, मत्सरधरी जो पुसा, तयास त्यांची प्राप्त. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे mangalacharan नाम समास पहिला. Jay jay raghuvir samarth.